श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा हरतालिका व्रत हे 26 ऑगस्ट 2025 रोजी साजरे केले जाणार आहे. या दिवशी वार मंगळवार आहे. तर या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी उदंड आयुष्य पतीला मिळावं यासाठी हे हरतालिकेचे व्रत करावे. पूजेचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि हे व्रत का केले जाते, तसेच हे व्रत कोणी करावे, उपवास कसा करावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नये, उपवास कोणते पदार्थ खाऊन सोडावा, या हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन करावे, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा पूजेसाठी अशुभ काळ मानला जातो आणि त्यामुळेच राहू काळामध्ये या हरतालिकेची पूजा चुकूनही करू नका. तर या दिवशी राहू काळ कोणता असणार आहे, कोणत्या वेळेत आपल्याला हरतालिकेची पूजा करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पार्वती देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पार्वतीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्या हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी केली होती आणि त्यामुळेच या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. यंदा 26 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हे व्रत साजरे केले जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 25 ऑगस्टला दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. उदया तिथीनुसार 26 ऑगस्ट 2025ला हे व्रत साजरे केले जाणार आहे. तर ह्या हरतालिकेचे व्रत का केले जाते, या व्रताचं इतकं महत्त्व का सांगितलं जातं? पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावेत अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखींसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला.
हर म्हणजेच अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे अपहरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते आणि तिथे त्यांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. त्यामुळेच या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. आणि हरतालिका व्रत हे इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या विवाहित आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार हा मिळत असतो असे म्हटले जाते. हरतालिकेचे हे व्रत फक्त फळे खाऊनच केली जाते. तसेच व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यांच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते म्हणजेच गणपती बाप्पांचं आगमन होतं, तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाल्यानंतर हे हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही तर त्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करून हरतालिकेची आपण जी पूजा मांडणी केलेली आहे तर त्याची उत्तर पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्ही हे व्रत सोडू शकता. हरतालिका व्रताच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावे, कारण महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हे पवित्र होत असतं आणि आपण दिवसभरामध्ये जे व्रत करणार आहोत, जी सेवा करणार आहोत तर त्यांच्या आपल्याला शुभफळ प्राप्त होत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवांची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हरतालिकेची पूजा मांडणी करू शकता. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. तर जर वाळू तुमच्याकडे समुद्रातील असेल तर आवर्जून तीच वाळू घ्या, कारण माता लक्ष्मीचा जन्म हा देखील समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणूनच जर तुम्हाला समुद्रातील वाळू भेटली तर आवर्जून त्या वाळूचा महादेव तुम्हाला बनवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही महादेव बनवू शकता. फक्त महादेव बनवायच्या अगोदर तुम्हाला वाळू ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही तुळशीच्या कुंडीतील माती काढून त्याची सुद्धा शिवलिंग म्हणजेच शिवपिंड बनवू शकता आणि त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. बऱ्याच महिला सकाळी उठल्यानंतर स्नान करतात, यानंतर चहा, कॉफी, दूध घेतात आणि यानंतर त्यांच्या वेळेनुसार ही पूजा मांडणी करत असतात आणि पूजा करत असतात. परंतु हरतालिकेच्या व्रतामध्ये असं चालत नाही. हरतालिकेचं व्रत हे पाणी न पिता, चहा न घेता पूजा केली जाते आणि पूजा करूनच मगच तुम्ही हे काही फळ, चहा, कॉफी आहे तर ते घेऊ शकता, चहा पिऊ शकता. सकाळी तुम्ही लवकर उठून पूजा करा आणि यानंतर तुम्ही जे काही तुमचं फळ तुम्ही घेणार आहात तर ते तुम्ही घेऊ शकता. माता पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये केले होते. जंगलामध्ये तिने झाडांची फळं, पानं खाऊनच हे व्रत केलं होतं. म्हणूनच आपण देखील हे व्रत याच पद्धतीने करायचं आहे. फक्त फळांचे सेवन आपल्याला करायचे आहे. या दिवशी तिखट आणि खारट पदार्थ हे अजिबात खाल्ले जात नाही. गोड पदार्थांचे सेवन या दिवशी केलं जातं. आता जर तुम्हाला साबुदाणा खायचा असेल तर तुम्ही साबुदाण्याची खीर बनवू शकता, खीर तुम्ही खाऊ शकता, परंतु साबुदाण्याची खिचडी जी असते तर ती तुम्हाला चालणार नाही. तसेच या व्रतामध्ये तुम्ही चुकूनही बाहेरचे जे वेफर्स उपवासाचे पदार्थ मिळतात ते अजिबात खाऊ नका, कारण त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मसाले वापरलेले असतात आणि त्यामुळे कदाचित आपलं व्रत देखील मोडू शकतं. म्हणून तुम्हाला या दिवशी शक्यतो फळांचं खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जे काही तुम्ही उपवासामध्ये खाणार आहात तर ते घरातले पदार्थ असावेत, म्हणजे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ प्राप्त होईल. हरतालिकेचे व्रत करत असताना या दिवशी वरई म्हणजेच भगर जी आहे तर ती खाल्ली जात नाही. म्हणजेच महादेवांचं जे कोणतं व्रत असतं तर त्या व्रतामध्ये भगर ही अजिबात चालत नाही, म्हणून तुम्हाला या दिवशी भगरीचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. यासोबतच फणस जे फळ आहे तर ते सुद्धा तुम्हाला या उपवासामध्ये खायचं नाही, फणाचं सेवन तुम्हाला करायचं नाही. तसेच ज्या स्त्रिया हरतालिकेचे व्रत करत नाही परंतु पूजा करतात तर अशा स्त्रियांनी या दिवशी कांदा लसूण हे पूर्णपणे वर्ज्य ठेवायचं आहे. हे तामसिक पदार्थ मानले जातात, म्हणून कांदा आणि लसूण हे वर्ज्य ठेवा, म्हणजे तुम्हाला पूजेचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आता हरतालिकेचा उपवास कोणी करावा तर हरतालिकेचा उपवास विवाहित महिला, अविवाहित मुली म्हणजेच कुमारिका, विधवा स्त्रिया, तसेच गर्भवती स्त्रिया, ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर यासुद्धा हरतालिकेचा व्रत करू शकतात. असे कोणत्याही पुराणांमध्ये सांगितले नाही की हरतालिकेचा व्रत ही महिला करू शकत नाही किंवा तीही महिला करू शकत नाही, म्हणून सर्वांनी हे हरतालिकेचे व्रत जे आहे ना तर ते करायचं आहे. फक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे, चौथा दिवस आहे तर तिसरा दिवस आहे, अशा स्त्रियांनी फक्त व्रत करून उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्ही स्मरण करायचं आहे आणि परंतु तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाहीये. ज्या स्त्रियांचा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे अशा स्त्रियांनी सकाळी केस धुवून तुम्ही व्रत देखील करू शकता आणि पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, पूजा करायची नाही आहे. तसेच ओटी देखील कोणाची भरायची नाही आहे, कोणाकडून ओटीसुद्धा भरून घ्यायची नाही, कारण गर्भवती स्त्रियांची अगोदरच ओटी भरलेली असते, म्हणून त्यांच्या पोटामध्ये एक बाळ असतं, म्हणूनच प्रेग्नन्सीमध्ये ओटी भरली जात नाही आणि ओटीसुद्धा घेतली जात नाही. म्हणून हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तसेच विधवा स्त्रिया आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची आपली प्रगती होण्यासाठी हे व्रत करू शकतात. तुम्हाला उपवास करायचा आहे पण तुम्हाला पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व माहिती जी आहे तर ते आपण बघितलेले आहे. तुम्हाला या दोन रंगाच्या साड्या तर त्या चुकूनही तुम्हाला घालायच्या नाही. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. हरतालिकेचे व्रत आणि पांढऱ्या रंगाला खूप महत्त्व असतं, परंतु पांढऱ्या वस्तू ह्या भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. जरी पांढरा रंग हा भगवान महादेवांना प्रिय असला तरी हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया करत असतात, अखंड सौभाग्यासाठी करत असतात, पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी व्रत करत असतात. म्हणून तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल, पूर्णपणे पांढऱ्या रंगाची आहे तर ती तुम्ही चुकूनही घालू नका. पांढरा रंग हा त्यावरती पिवळ्या, निळ्या किंवा लाल रंगाची बॉर्डर असेल किंवा काही डिझाईन असेल तर अशी तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी घालू शकता, परंतु पूर्णपणे पांढरा रंग जो आहे तर तो अजिबात तुम्ही घालू नका. तसेच या रंगाची साडीसुद्धा तुम्हाला परिधान करायची नाही आहे. काळा रंग जो आहे तर तो कोणत्याही शुभ कार्यासाठी वर्ज्य मानला जातो. हा अशुभ रंग आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी घालायची नाहीये. तसेच पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा घालायच्या नाहीत. या दिवशी कोणत्याही साड्या नेसावे तर या दिवशी बघा हरतालिकेच्या पूजेमध्ये लाल रंग, हिरवा रंग आणि पिवळा रंग, गुलाबी रंग, हे नारंगी रंग किंवा मग चॉकलेटी कलर या कोणत्याही रंगाच्या साड्या ज्या आहेत ना तर त्या तुम्ही परिधान करू शकता, हरकत नाही. तसेच ज्या महिलांची लग्नानंतर पहिलीच हरतालिका आहे, म्हणजेच पहिल्यांदाच व्रत करत आहात, तर अशा स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये तुम्ही एखादी साडी वापरलेली असेल तर ती तुम्हाला घालायची नाही. नवीनच साडी तुम्हाला नेसून ही हरतालिकेची पूजा करायची आहे. तसेच ज्या स्त्रिया वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेले आहेत तर अशा स्त्रियांनी सुद्धा मासिक धर्मामध्ये जी साडी तुम्ही घातलेली आहे किंवा जे कपडे तुम्ही घातलेले आहेत तर ते कपडे चुकूनही घालू नका, कारण हरतालिकेचे व्रत हे अत्यंत पवित्र व्रत मानले जाते आणि म्हणूनच या नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला करायचे असते. तसेच हरतालिकेचा उपवास हा कोणता पदार्थ खाऊन सोडावा, तर हा उपवास हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो आपल्याला काकडी खाऊनच सोडायचा आहे. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला काकडी खायची आहे. यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली असणार आहे. बाप्पांचा जो प्रसाद असतो तर तो प्रसाद खायचा आहे आणि या तुम्ही जे काही जेवण बनवलेलं आहे तर ते तुम्ही उपवासासाठी मग सोडण्यासाठी खाऊ शकता. हरतालिका व्रत हे सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर्य, सुख समृद्धीसाठी केलं जातं. जन्मोजन्मी अखंड आयोपन असावं, सौभाग्य असावं हीच मागणी या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावरती विश्वास आहे, म्हणून महिला हरतालिकेचे हे व्रत आवर्जून करत असतात. या व्रतामध्ये सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमाशंकराचे म्हणजेच उमा महेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी सदृढ निरामय जीवन आणि दीर्घायुष्य अखंड सौभाग्याची पूजा करत असतात. म्हणून या दिवशी महिलांनी काही नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे असतात. त्यामध्ये पहिला नियम असा आहे की या दिवशी चुकूनही झोपू नका, दिवसभर आळस करू नका. तुम्हाला जितकं महादेवांचं नामस्मरण करता येईल तितकं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही हरतालिकेची पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला हरतालिकेची कथा ही आवर्जून ऐकायची आहे, कारण कथा न ऐकता तुम्ही फक्त पूजा केली तर आपल्याला त्या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून कथा ही आवर्जून ऐकायची आहे किंवा तुम्ही वाचू देखील शकता. तसेच या दिवशी इतरांशी भांडण करणे किंवा अपशब्द बोलणे हे आवर्जून टाळावे. या दिवशी जर आपण इतरांशी भांडण केलं, अपशब्द बोलले तर त्याचा वाईट परिणाम हा आपल्याला भोगावा लागत असतो. आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी येतात, म्हणून हा एक नियम देखील तुम्हाला पाळायचा आहे. या दिवशी उपवास पूर्ण करण्यासाठी मनोभावे पूजा करावी आणि भक्तीने देवाची आराधना करावी तरच हे व्रत पूर्ण होते. आपलं मन शुद्ध असणं आणि सात्विक ठेवूनच उपवास या दिवशी देवाला प्रार्थना करावी. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेची पूजा ही राहू काळात चुकूनही करू नये, कारण राहू काळ हा अशुभ काळ मानला जातो. तर यंदा हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे तर या दिवशी 26 ऑगस्टला मंगळवारी पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 6 वाजल्यापासून 2 मिनिटांपासून ते 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि संध्याकाळी पूजेचा शुभ मुहूर्त हा 5 वाजून 26 मिनिटांपासून ते 6 वाजून 36 मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्ही सकाळी शुभ मुहूर्तावरती पूजा केली तरी चालेल किंवा संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त सांगितला आहे त्या मुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. तसेच हरतालिका ही राहू कालामध्ये सुद्धा येते, म्हणून या दिवशी राहू काळ जो असणार आहे तर तो सकाळी 10 वाजून 45 मिनिटांपासून ते 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत आहे. हा राहू काळ असणार आहे. यामुळे तुम्हाला या काळामध्ये पूजा करणे हे आवर्जून टाळायचे आहे. या काळातील पूजेचं कोणतंही फळ हे आपल्याला मिळत नाही, म्हणून तुम्ही आवर्जून हरतालिकेच्या दिवशी 26 ऑगस्टला मंगळवारी सकाळी 10 वाजून 45 मिनिटांपासून ते 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत हरतालिकेची पूजा तुम्ही करू शकत नाही. हा काळ सोडून दिवसभरामध्ये जर तुम्हाला पूजा करायची असेल तर करू शकतात किंवा मग जो पूजेचा शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगितलेला आहे तर त्या शुभ मुहूर्तावरती सुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकतात. अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.